मध्ये किंवा जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजीराजे यांच्यासारखा सूर्य आणि चंद्र अस्ताला गेल्यानंतर, कारण एक कथाभाग असा आहे की जेव्हा सूर्य भगवंत अस्ताला जात होते तेव्हा सर्व ग्रह नक्षत्र ताऱ्यांना प्रश्न करतात की बाबा रे, मी अस्ताला गेल्यानंतर या जगाला प्रकाश देण्याचं काम तुमच्यापैकी कोणी करतं का? ग्रह नक्षत्र ताऱ्यांना सूर्य भगवान प्रश्न करतात. तेव्हा सर्व ग्रह नक्षत्र तारे आपापल्या माना खाली घालतात, म्हणतात हे आपलं सामर्थ्य नाही, तुम्ही अस्ताला गेल्यानंतर या जगाला प्रकाश देणं आमच्याच्यानं होणार नाही. परंतु त्याच वेळेस एक दिवा समोर येतो आणि भगवान सूर्यनारायणांना म्हणतो की हे प्रभो, मी माझ्या परीने तुम्ही गेल्यानंतर या अंधाराला भगदाड पाडण्याचं काम मी माझ्या परीने करेल. याच उक्तीप्रमाणे ज्यांना ग्रह नक्षत्र तारे आपण समजलं आणि ज्यांना निवडून दिलं, मंत्रिपदावर बसवलं, आमचं काहीतरी कल्याण करतील, चार चार वेळा मुख्यमंत्री केलं आणि स्वतःला मुख्यमंत्री केल्यानंतर तेच जाणते राजे झाले आणि बारामतीच्या पलीकडे त्यांना काहीच दिसलं नाही. अशा राजांना खऱ्या अर्थानं काहीच कळालं नाही. आणि याही समोर असा महान राजा जन्माला आला जाणता की त्यानं काय केलं, निवडून दिल्यानंतर खऱ्या अर्थानं ओबीसी मध्ये आपल्या घराचा समावेश केला, आपल्या पुतण्याचा सगळ्याचा समावेश केला आणि संपूर्ण मराठा समाजाला अंधारात ठेवलं. म्हणजे तुम्हाला सरपंच करायचं आणि घरकुल तुम्हीच हप काढायचं, तुम्हाला सरपंच करायचं आणि संडासचे पैसे तुम्हीच भावकीत वाटायचे. म्हणजे असा प्रश्न झाला ना ते. म्हणजे स्वतः कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळवलं आणि संपूर्ण समुदाय हा अंधारामध्ये ठेवण्याचं काम बाबांनी केलं. यानंतर कौतुक करावं आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं. एकच वेळ सुरुवातीला उपमुख्यमंत्री झाले आणि एकदाच उपमुख्यमंत्री झाले, नंतर मुख्यमंत्री झाले, परंतु सुरुवातीला उपमुख्यमंत्री झाल्या झाल्या आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी आपला संपूर्ण समाज हा ओबीसी मध्ये समाविष्ट करून घेतला. आणि आज सुद्धा प्रत्येक बांधवांच्या घरामध्ये आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे यांचे फोटो आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं अगोदर समाज बघितला पाहिजे, नंतर स्वतःच बघा, यामध्ये वाद नाही. मग अशा पद्धतीने सूर्य अस्ताला गेल्यानंतर ज्या पद्धतीने एक दिवा समोर येतो आणि या जगाला प्रकाश देण्याचं काम करतो, त्याच पद्धतीने मराठा जातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजासारखा सूर्य अस्ताला गेल्यानंतर, छत्रपती संभाजी महाराजासारखा चंद्र अस्ताला गेल्यानंतर या समाजाला दिशा देण्याचं काम एका दिव्याच्या रूपानं आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे.
मर्द मराठा वीर मनोज अवतरले जगती, हो अवतरले जगती, पाटील अवतरले जगती, पाटील अवतरले जगती हो पाटील अवतरले जगती. जनसेवे पायी झिजविली काया, जनसेवे पायी झिजविली काया,
झिजविली काया, जनसेवे पायी झिजविली काया.
उभा पाठीशी तो बंधुराया, उभा पाठीशी तो भाऊराया. मर्द मराठा वीर मनोज, मर्द मराठा वीर मनोज अवतरले जगती पाटील अवतरले जगती पाटील अवतरले जगती पाटील अवतरले जगती पाटील अवतरले जगती.